नाशिक मतदारसंघ या निवडणुकीमध्ये सुरुवातीपासूनच चर्चेत आहे. दोन वेळा खासदार राहिलेले शिवसेनेचे हेमंत गोडसे यांना तिसऱ्यांदा उमेदवारी देण्यात आली आहे, तर त्यांच्या विरोधात उद्धव ठाकरेंच्या सेनेनं rajabahu waje यांना मैदानात उतरवले आणि तिसरीकडे शांतिगिरी महाराज यांची अपक्ष उमेदवारी गोडसे आणि वाजे या दोघांसाठी त्रासदायक ठरणार आहे. महायुतीमध्ये छगन भुजबळ यांच्या उमेदवारीवरून चांगलीच ओढाताण देखील झाली, त्यामुळे आता यंदाच्या निवडणुकीत नाशिककर कुणाच्या पारड्यात आपलं मत टाकतायत हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तर उद्याच्या मतदानाच्या पार्श्वभूमीवर पोलीस यंत्रणा अलर्ट मोडवर आहे. उपद्रवींनी मतदानाला जावं आणि थेट घरात बसावं असे निर्देश पोलिसांनी दिलेले आहेत. तर अनेक सराईत गुन्हेगारांवर प्रतिबंधात्मक कारवाई करण्यात आलेली आहे. आणि आपण थेट नाशिकला जाणार आहोत आमचे प्रतिनिधी लक्ष्मण घाटोळ यांच्याकडे. लक्ष्मण, good morning. नाशिककरांसाठी उद्याची सकाळ अतिशय महत्त्वाची आहे, त्यामुळे नाशिककर उद्या कुणाच्या पारड्यात आपलं मत टाकणार, काय सांगतोय कौल?
उद्या खरं तर नाशिक आणि दिंडोरी आणि धुळे या 3 लोकसभा मतदारसंघातील जागा मतदान होत आहे आणि या सगळ्याच्या निमित्तानं प्रशासनाच्या वतीनं तयारी केली जाते आणि त्याची ही दृश्य आपण बघतोय. मतदान केंद्रांवरती जाण्याची ही लगबग जी आहे ती या सगळ्या मतदान केंद्रावरील कर्मचाऱ्यांची आहे. साधारणतः नाशिक आणि दिंडोरी लोकसभा मतदारसंघाचा जर विचार केला तर नाशिक आणि दिंडोरी लोकसभा मतदारसंघामध्ये जवळपास 4800 मतदान केंद्र आहे आणि 4800 मतदान केंद्रांसाठी अशा पद्धतीची तयारी जी आहे ती केली जाते. नाशिक लोकसभा मतदारसंघात साधारणतः 20 लाख मतदार आपला मतदानाचा हक्क बजावणार आहे, तर दिंडोरी लोकसभा मतदारसंघात 18,41,000 मतदार जे आहेत ते आपला मतदानाचा हक्क बजावणार आहे आणि त्या सगळ्याच्या अनुषंगानं ही सगळी तयारी जी आहे प्रशासनाच्या वतीनं केली जाते. नाशिकच्या दादासाहेब गायकवाड सभागृहामध्ये आता आपण आहोत आणि या ठिकाणून मतपेट्या असतील किंवा मतदान केंद्रांचं जे साहित्य आहे त्याचं वाटप जे आहे ते आता या ठिकाणून केलं जात आहे. त्याची ही सगळी दृश्य आपण बघतोय. हे अधिकारी आणि इतर कर्मचारी जे आहेत ते सगळेच कर्मचारी जे आहेत ते आपलं साहित्य आपल्या मतदान केंद्रांवरती घेऊन जात आहे आणि मतदान केंद्रांवरती घेऊन गेल्यानंतर त्या ठिकाणी असलेले जे कर्मचारी अधिकारी असतील त्यांना देखील या साहित्यांची माहिती देणं आवश्यक असणार आहे. त्यामुळे काही 4 ते 5 अधिकारी कर्मचारी जे आहेत ते या ठिकाणी येतील आणि त्यांच्याकडनं या सगळ्या मतदान केंद्रांची माहिती दिली जाईल. आपल्यासोबत काही कर्मचारी, आपण एकदा त्यांच्याशी बोलूया. आपण कुठल्या मतदान केंद्रावरून आलेला आहात आणि साहित्यांमध्ये नेमकं काय दिलं जात आहे आणि कशा पद्धतीचं नियोजन जे आहे ते आपल्याकडनं केलं जात आहे?
आमचं बूथ क्रमांक 8 आहे, रुंगटा हायस्कूल अशोक स्तंभावरती. आम्हाला आत्ताच साहित्य वाटप केलेलं आहे. त्याच्यामध्ये EVM machine आहे, VVPAT आहे, बॅलेट युनिट आहे, त्याचबरोबर जे काही स्टेशनरी आहे त्याची आता आम्ही छाननी चालू आहे. जे काही आम्हाला मिळालेलं आहे ते एक एक करून आपण तपासत आहोत. जर काही याच्यामध्ये काही कमी असेल तर आम्ही आमच्या सेक्टर ऑफिसरला कॉन्टॅक्ट करणार आहोत.
आपण बघतोय प्रत्येक साहित्य जे आहे ते त्या कर्मचाऱ्यांकडनं तपासलं जात आहे. तुम्ही देखील माहिती घेताय, नोंदणी करताय. काय काय माहिती तुमच्याकडनं कलेक्ट केली जाते या सगळ्याच्या अनुषंगाने?
याच्यामध्ये आम्हाला VVPAT आहे, बॅलेट युनिट आहे, नियंत्रण युनिट आहे, हे सर्व दिलेलं आहे. त्याचबरोबर विविध प्रकारचे फॉर्म आहेत, त्याचप्रमाणे वोटर्स लिस्ट आहे आणि टाचणीपासून मेणबत्तीपासून तर प्रत्येक गोष्ट ती पण आम्हाला उपलब्ध होत आहे. त्याच्यानंतर महत्त्वाचं म्हणजे ह्या इलेक्शनला त्यांनी फर्स्ट एड बॉक्ससुद्धा पुरवलेला आहे की तिथे जर वेळेवर कर्मचाऱ्याला काही अडचण आली तर या फर्स्ट एड बॉक्सचा सुद्धा वापर करता येईल. आणि इतर जे काही फॉर्म आहे तर मागच्या निवडणुकीपेक्षा याच्यामध्ये बदल केलेले आहेत. बऱ्याचशा गोष्टी निवडणूक आयोगाने अतिशय चांगल्या पद्धतीने आमच्यापर्यंत पोहोचवलेल्या आहेत. कर्मचाऱ्याला मतदान केंद्राध्यक्ष असेल किंवा FPO असेल किंवा इतर कर्मचारी कोणालाही काही अडचण येऊ नये असा प्रयत्न मतदान निवडणूक आयोगाने केलेला आहे. आम्ही खरोखरच त्यांचे आभारी आहोत की त्यांनी अतिशय छान अशी व्यवस्था केली आहे. धन्यवाद.
मॅडम, तुमच्या हातामध्ये देखील मतदारांची अर्थात उमेदवारांची लिस्ट आहे. हे कसं पद्धतीने असणार आहे, किती बॅलेट असणार आहे किंवा किती ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारची माहिती देणारे फलक जे आहेत ते त्या ठिकाणी लावले जाणार आहेत?
इशारा फलक दिलेला आहे. हे दोन हे दिलेले आम्हाला पेपर, ते आम्ही भिंती फलक आहे, भिंतींना लावणार आहोत.
आपण बघतोय अशा पद्धतीचं नियोजन जे आहे ते प्रशासनाच्या वतीनं पूर्ण करण्यात आलेलं आहे. नाशिक असेल, दिंडोरी असेल, धुळे असेल, या तीनही लोकसभा अर्थात उत्तर महाराष्ट्रातल्या या तीन लोकसभेसाठी ही मतदान प्रक्रिया पार पडतीये आणि या तीनही लोकसभांसाठी अशा पद्धतीचं नियोजन जे आहे ते प्रशासनाच्या वतीनं हाती घेण्यात आलेलं आहे. कुठल्याही प्रकारची मतदान प्रक्रिया पार पडत असताना अडचण होऊ नये, कुठल्याही प्रकारचं मतदान केंद्रावर कुठलीही अडचण अर्थात त्या ठिकाणी मशीन कुठलं बंद पडलं तर त्या ठिकाणी दुसरं मशीन उपलब्ध असेल का, त्याची नेमकी कशी परिस्थिती आहे?
अगदी बरोबर, त्यामुळे अगदी छोट्या छोट्या गोष्टींकडे सुद्धा बारकाईनं लक्ष देण्यात आलेलं आहे. धन्यवाद लक्ष्मण या सविस्तर अपडेटसाठी. देशामध्ये सर्वाधिक कांदा आणि द्राक्ष पिकवणारा लोकसभा मतदारसंघ अशी ओळख असलेल्या दिंडोरीमध्ये केंद्रीय आरोग्य राज्यमंत्री डॉक्टर भारती पवार आणि त्याचबरोबर महाविकास आघाडीचे भास्कर भगरे यांच्यात थेट लढत होतीये. स्थानिक प्रश्न, कांदा निर्यात धोरण, पाणी टंचाई, रोजगाराचा अभाव, रेल्वे गाड्यांची पळवापळवी हे दिंडोरी मतदारसंघातील महत्त्वाचे प्रश्न आहेत. 2009 मध्ये या ठिकाणी पहिल्यांदा खासदारकीची निवडणूक झाली, तेव्हापासून आतापर्यंत म्हणजे तीनही टर्ममध्ये भाजपच्या उमेदवाराचाच विजय झालाय. तर उद्याच्या मतदानाआधी आज EVM मशीनची तपासणी या ठिकाणी होतीये. पोलिसांचा बंदोबस्त सुद्धा चोख तैनात आहे. तर आपण थेट दिंडोरी लोकसभा मतदारसंघात जाणार आहोत. आमचे प्रतिनिधी प्रशांत बाग या ठिकाणी आहेत. प्रशांत, या ठिकाणी 2008 मध्ये मतदारसंघाची खरं तर दिंडोरी मतदारसंघाची निर्मिती झाली आणि त्यानंतर जर आपण पाहिलं तर आदिवासी मतदारसंघाची संख्या जी आहे ती देखील पाहायला मिळते अधिक प्रमाणामध्ये. महायुतीचं वर्चस्व आहे. आजची परिस्थिती काय सांगतेय आणि उद्यासाठी काय तयारी करण्यात आली आहे?
खरं मिनाली, म्हणजे महायुतीचं वर्चस्व असलेला मतदारसंघ म्हणून दिंडोरीकडे नक्कीच बघितलं तर हरिश्चंद्र चव्हाण या ठिकाणी खासदार होते 2 वेळा. आपल्याला माहिती आहे की अटल बिहारी वाजपेयी यांना एक एक मतासाठी संघर्ष करावा लागला, त्यावेळेस आजारी असतानाही हरिश्चंद्र चव्हाण गेले. त्यानंतर गेल्या 2 टर्मपासून म्हणजे इथलं बदललेलं चित्र जरी असलं तरी भारती पवार आता दुसऱ्यांदा भारतीय जनता पक्षाच्या तिकिटावर इथली निवडणूक लढवण्याला इच्छुक आहे. म्हणजे जशी आता उमेदवाराची परीक्षा या पूर्ण निवडणुकीमध्ये बघितली जाते, तसं त्याचबरोबर आजचा दिवस जो आहे तो खऱ्या अर्थाने पुढचे 48 तास ही या निवडणूक यंत्रणेमध्ये काम करणाऱ्या प्रत्येक कर्मचाऱ्याच्या परीक्षेचा खरा हा दिवस आहे. आपण आता आहोत की इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीन याचं जे सगळं वाटप सुरू झालेलं आहे. माझा सहकारी अनिकेतला मी विनंती करतो की अनिकेत, जर का आपण बघितलं तुझ्या डाव्या बाजूला तर अनेक इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीनचे संच आपल्याला या ठिकाणी दिसत आहेत. आता उमेदवारांची संख्या, त्यानुसार बॅलेट युनिटचं वाटप केलं जातं. या ठिकाणी 2 बॅलेट युनिट, त्याचबरोबर 1 कंट्रोल युनिट आणि एक व्हीव्हीपॅट मशीन हे सगळं देत आहे. प्रचंड गर्दी आहे, मतदान साहित्य वाटप हे ज्या ठिकाणी सुरू झालंय प्रचंड गर्दी आहे. राष्ट्रीय कर्तव्यासाठी म्हणून सगळेच या व्यवस्थेतले कर्मचारी ताकदीनं काम करतायत. अर्थात पोलीस प्रशासनाची व्यवस्था सुद्धा तितकीच आहे, पण परीक्षा जी आपण मानतोय ती परीक्षा आता नुसती उमेदवाराची नाही, राजकीय पक्षाची नाही, तर या व्यवस्थेत काम करणाऱ्या प्रत्येक कर्मचाऱ्याची सुद्धा आहे. इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीनच्या माध्यमातून म्हणजे की आपल्याला माहिती आहे आता या सगळ्या आपल्याला कॅमेराच्या फ्रेममध्ये दिसणारे सगळेच वेगवेगळ्या गावातनं नियुक्त झालेले कर्मचारी आपल्याला या ठिकाणी दिसत आहेत. प्रत्येक जण आपला नंबर केव्हा लागेल, आपण केव्हा आपलं मतदान साहित्य ताब्यात घेऊ, आणखीन त्याचबरोबर आपल्या केंद्राकडे कसे रवाना होऊ, या सगळ्या व्यवस्थेच्या तयारीकडे सगळे या ठिकाणी लागलेले आहेत. अनेक जण या ठिकाणी बसलेले आहेत. काय सांगाल, राष्ट्रीय कर्तव्याला निघण्याची तयारी?
बिल्कुल 100% फुल इंटरेस्ट के साथ में काम करने के लिए आए हुए हैं और ये मेरा थर्ड टाइम है काम करने का। 2 दिन हम लोगों ने पूरे देश के समर्पित किया है वोटिंग के लिए।
देशासाठी समर्पित असलेला एक दिवस, महिला कर्मचारी यांची संख्या सुद्धा खूप मोठी आहे. काय हे निवडणुकीचा नाशिककर टोपी विपी घातली आहे, काय म्हणते निवडणूक?
सर, एकदम मन आनंदात चाललाय हा आजचा आपला सोहळा जो आहे, लोकशाहीचा सोहळा आहे, लोकशाहीचा उत्सव आहे हा. तर सर्व नाशिककरांना मी एक नम्र निवेदन करतो की कृपया सर्वांनी वोट करावं.
हा उत्साह आहे मिनाली, हे जाणीव आहे, ही जागृती आहे, फक्त मतदारांची नाही तर या व्यवस्थेत काम करणाऱ्या प्रत्येक कर्मचाऱ्याची आहे. आपण बघतोय की या ठिकाणी.
निश्चितच, आणि म्हणून आता उद्या होणाऱ्या मतदानासाठी सगळ्याच मतदान केंद्रावर आपल्याला ही तयारी पाहायला मिळणार आहे. धन्यवाद प्रशांत या सविस्तर माहितीसाठी. तर मुंबईमधील 6 लोकसभा मतदारसंघांसाठी 20 मे रोजी मतदान होणार असून त्यावर आता वर्चस्व ठेवण्यासाठी महायुती आणि महाविकास आघाडीनं जोरदार तयारी केली आहे.
मतदानाची जय्यत तयारी करण्यात आलेली असून मुंबई उपनगर जिल्ह्यात 7353 इतकी मतदान केंद्र आहेत आणि आज सर्व मतदान पथकं मतदान यंत्रांसह रवाना होणार आहेत. त्यामुळे मतदारांनी त्यांना दिलेला मतदानाचा हक्क हा जरूर बजवावा असं आवाहन मुंबई उपनगर जिल्ह्याचे जिल्हाधिकारी तथा जिल्हा निवडणूक अधिकारी राजेंद्र क्षीरसागर यांनी केलेलं आहे. मुंबई शहरामध्ये कायदा आणि सुव्यवस्थेच्या अनुषंगाने आता मुंबई पोलीस दलाकडून मोठा बंदोबस्त देखील तैनात करण्यात आला आहे.
20 मेला मतदान करण्यासाठी सगळी तयारी जी पूर्वतयारी आहे ती झालेली आहे. आपल्याकडे 26 विधानसभा मतदारसंघ आहेत, 4 लोकसभा मतदारसंघ आहेत, 7380 मतदान केंद्र आहेत. मतदान केंद्र आपली तयारी आहेत. या मतदान केंद्रांवर जे कर्मचारी नेमायचे आहेत हे जवळपास 40,000 कर्मचारी उद्या मतदान केंद्रांवर पोचतील. आणि आपल्याकडे सोमवारी सकाळी 7 ते संध्याकाळी 6 या कालावधीमध्ये मतदान होणार आहे. त्याची सगळी तयारी झालेली आहे. पोलीस बंदोबस्त आहे, कर्मचारी वर्ग उपलब्ध आहे. आपल्याकडे इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीन्स आहेत ज्या तयार झालेल्या आहेत. आणि मला असं वाटतं की 100%पेक्षा जास्तीची तयारी आपली झालेली आहे मतदानाची. दिव्यांग मतदार आणि 85पेक्षा जास्त वयाचे जे मतदार आहेत त्यांना घरून मतदान करण्याची सुविधा भारत निवडणूक आयोगानं दिलेली आहे. या सुविधेचा आपल्या जिल्ह्यामध्ये 2700पेक्षा जास्त अधिक मतदारांनी लाभ घेतला आहे आणि त्यांची मतदानाची कार्यवाही जी आहे ती जवळपास आता पूर्ण झालेली आहे. याचबरोबर दिव्यांग मतदारांसाठी आपण प्रत्येक पोलिंग स्टेशनला एक व्हीलचेअरची व्यवस्था केलेली आहे. दिव्यांग मतदारांसाठी बेस्टच्या लो फ्लोअर बसेस ज्या आहेत आणि ज्या बसेसमधनं आपल्याला व्हीलचेअर वाहून नेता येतील अशा 26 बसेस आणि इतर छोट्या विंगरच्या बसेस ज्या आहेत अशा 5 बसेस, अशा 31 बसेस ज्या आहेत ह्या आपल्या जिल्ह्यामध्ये दिवसभर मोफत सेवा ही दिव्यांग आणि वृद्ध मतदारांना देणार आहे.
उद्या मुंबईतल्या पाचव्या टप्प्यातलं मतदान पार पडताना यामध्ये जवळपास आपल्याला संपूर्ण मुंबई शहरामध्ये 50,000पेक्षा जास्त पोलिसांचा बंदोबस्त असणार आहे. मुंबईतले जे प्रामुख्याने जे सेन्सिटिव्ह भाग आहेत त्या भागांमध्ये आपल्याला पोलिसांचा मोठा पोलीस बंदोबस्त आहे. सध्या मी ईस्टर्न हायवेवरती उभा आहे आणि तुम्ही या ठिकाणी पाहू शकता, या ठिकाणी पोलिसांकडून आपल्याला वाहनांची आपल्याला कसून तपासणी करताना पाहायला मिळते. त्याचप्रमाणे जे वाहन चालक आहेत त्यांच्याशी देखील आपल्याला या ठिकाणी त्यांची चौकशी करताना पाहायला मिळते, कारण की शेवटचा दिवस अत्यंत महत्त्वाचा असा दिवस असणार आहे. त्यामुळे मुंबईतल्या प्रमुख रस्त्यांवरच्या प्रत्येक वाहनांची आपल्याला कडेकोट बंदोबस्तामध्ये चौकशी होताना पाहायला मिळते. आता सध्या ईस्टर्न फ्रीवेवरती मी आहे आणि या ठिकाणी आपण व्हिज्युअलच्या माध्यमातून जर पाहिलं असेल तर आपल्याला पोलीस अधिकारी वाहनांची तपासणी करताना पाहायला मिळतात. प्रामुख्याने यामध्ये 8088 जणांवरती प्रतिबंधात्मक कारवाई करण्यात आलेली आहे. त्याचप्रमाणे 25 पोलीस उपायुक्त यांच्या नियंत्रणाखाली सर्व मुंबई पोलिसांचा बंदोबस्त असताना पाहायला मिळणार आहे. त्यामुळे येणाऱ्या प्रत्येक वाहनांची तपासणी असेल, कारण की अंमली पदार्थ मोठ्या प्रमाणावरती आपल्याला मुंबईमध्ये सापडल्याचं देखील पाहायला मिळालं होतं. त्यामुळे त्या संदर्भात देखील कारवाई होऊ शकते. मुंबईमध्ये अतिरिक्त पोलिसांचा या ठिकाणी बंदोबस्त देखील तयार करण्यात आलेला आहे. हे दृश्य आपण पाहिले असेल तर प्रत्येक वाहनांमध्ये कोणता माल जातोय याची आपल्याला कसून चौकशी सुरू असल्याचं पाहायला मिळतंय. त्या माल स्वतः पोलीस सर्व कर्मचारी आपल्याला तपासताना पाहायला मिळतात. गाडीमध्ये नेमका कोणता माल आहे कोणता नाही. त्यामुळे या दृश्याच्या माध्यमातून आपण जर पाहिलं असेल तर मुंबई पोलीस उद्या होणाऱ्या मुंबईच्या मतदानासंदर्भात आपल्याला अत्यंत महत्त्वपूर्ण भागामध्ये गांभीर्याने सर्व गोष्टींची तपासणी करताना पाहायला मिळतात. कारण की हा बंदोबस्त आपल्याला आणखी पुढचे 8 दिवस असाच मुंबईत राहणार आहे.